व्हिडिओ पाहून समजलंच असेल की शंकरपाळी अगदी खमंग खुसखुशीत आणि भरपूर लेयर्सवाल्या बनलेल्या आहेत. तुम्हाला सुद्धा अशा भरपूर लेयर्सवाल्या खमंग खुसखुशीत शंकरपाळी बनवायच्या असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये अचूक प्रमाण आणि भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत जेणेकरून तुमच्या शंकरपाळ्या अगदी खुसखुशीत होईल आणि डोळे झाकून तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण डिटेल पहा, तुमच्या फार उपयोगी पडेल. इथे मी घरातल्या एका वाटीचं माप घेतलेलं आहे. सगळ्यांच्याकडे अशी मेजरिंग कप नसतात किंवा तुम्ही त्याऐवजी चहा पिण्याचा कप किंवा एखाद्या ग्लासचा माप घेऊ शकता. जे तुमच्या घरात अवेलेबल भांडं आहे त्या भांड्याने तुम्ही माप घेऊ शकता. इथे मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. आता अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त आणि एक वाटीला कमी, त्याला पाऊण म्हणतात. त्याच वाटीनं पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे. तर हो, तुपाऐवजी इथे मी तेल वापरलेलं आहे. तूप टाकल्यामुळे काय होतं की तूप जर जास्त झालं तर सगळी शंकरपाळी तेलात विरघळते, त्यामुळे तूप न वापरता तेल वापरून बघा, अगदी खुसखुशीत होतात आणि जरा सुद्धा तेलात विरघळत नाही. आणि जर तुम्हाला तूप वापरायचं असेल तर तुम्ही अर्ध तूप आणि अर्ध तेलाचं प्रमाण घेऊ शकता किंवा डालडा सुद्धा इथं वापरू शकता. त्याच वाटीनं पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे आणि चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. कोणताही गोड पदार्थ बनवताना मीठ टाकलं की ते खाताना पानचट लागत नाही. मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसवरती ठेवून गॅस चालू करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला साखरेचा पाक वगैरे काहीच बनवायचा नाही, फक्त साखर विरघळेल इतकं गरम करून घ्यायचं आहे. तर साखर विरघळलेली आहे, थोडीशी शिल्लक आहे, तर या गरम पाण्यामध्ये विरघळून जाते. गॅस बंद करून थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. त्यानंतर एका परातीमध्ये मैदा घेऊयात. ज्या वाटीनं सगळं माप घेतलेलं होतं त्याच वाटीनं इथे मी चार वाटी मैदा घेतलेला आहे. अगदी परफेक्ट माप आहे, यापेक्षा कमीही किंवा जास्तही मैदा लागणार नाही. बरोबर चार वाट्या मैदा इथं आपल्याला लागणार आहे. सगळं व्यवस्थित वाटी पुसून घेऊयात, कारण की मात्र काही सुद्धा करायचं नाही. त्यानंतर एक चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आणि बघू शकता यामधली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. तेव्हाच मैद्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गरम अजिबात टाकू नका, नाहीतर तुमची रेसिपी पूर्णपणे चुकेल. सगळं थंड झाल्यानंतरच यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सगळं एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकून घ्यायचं आणि हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. गव्हाचं पीठ चपातीचं कणिक जसं मळतो त्या पद्धतीने अजिबात मळू नका, फक्त हलक्या हाताने मिक्स करून घ्या. जितके लेयर्स यामध्ये बनतील तितकी शंकरपाळी तुमची खमंग आणि खुसखुशीत होईल. इथे बघू शकता मी थोडं थोडं करून यामध्ये साखरेचं मिश्रण टाकून घेत आहे आणि इथे सगळं मिश्रण लास्टला मी टाकून घेत आहे आणि हलक्या हाताने व्यवस्थित आता मिक्स करून घेत आहे. बघू शकता हलक्या हातानेच मिक्स करून घेतलेलं आहे. पिठाचं पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. पीठ पातळ झालेलं नाही, कणिक पातळ झालेलं नाही किंवा वरून आपल्याला पाण्याची आवश्यकता लागलेली नाही किंवा मैदा टाकायची गरज लागलेली नाही. अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. हात व्यवस्थित क्लीन करून घेऊयात आणि हे आता मळून झालेलं कणिक आपल्याला अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचं आहे. अर्धा तास नसेल तर पंधरा मिनिटं ठेवू शकता किंवा अर्ध्या तासापेक्षा थोडंसं जास्त वेळ असेल एका तासासाठी सुद्धा तुम्ही हे पीठ भिजत ठेवू शकता. अर्ध्या तासानंतर बघू शकता कणिक छान भिजलेलं आहे. आता याला मळायचं वगैरे नाही आहे, यामधूनच गोळे कट करून घ्यायचे आहेत.
जसं आपण चपातीला गोळा बनवतो त्या पद्धतीचे दोन गोळे बनवून घ्यायचे. दोन गोळ्यांचा मिळून एकच मोठा गोळा करून घ्यायचा आणि थोडंसं टक करून घ्यायचा आतमध्ये आणि आता हे लाटून घ्यायचं आहे. आहे तसेच लेअर यामध्ये राहतील, जास्त याला मळत वगैरे बसायचं नाही. तर याची मी चपाती जसं लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. थोडीशी जाडसर असं लाटून घ्यायचं आणि जास्त लेअर येण्यासाठी जसं आपण चौकोनी पराठा फोल्ड करतो त्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि जास्त दाब न देता पुन्हा एकदा चौकोन लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर याचे काठ सुरीने कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे अजून छान दिसतं. आणि काठ कट करून घेतल्यानंतर याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे शंकरपाळीच्या आकारामध्ये. आता तुम्हाला लहान मोठ्या जसे आवडतात त्या पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता. इथं मी अंदाजे अर्धा इंच जाडी आणि अर्धा इंच रुंद असं ठेवून कट करून घेतलेलं आहे. याच पद्धतीने आपल्याला सगळ्या शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही इथं छान अशा कट झालेल्या आहेत. मोठ्या लहान तुम्हाला हवा असेल त्या पद्धतीने कट करून घ्या. लेयर्स बघू शकता, आत्ताच यामध्ये लेयर्स दिसत आहेत. मस्त अशा लेयर्स पडलेल्या आहेत. आता या सगळ्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि दुसऱ्या सुद्धा इथे बनवून घेऊयात. आता तळताना आपल्याला मेन लक्ष द्यायचं आहे तेलाचं टेम्परेचर. जास्त तेल गरम नको हवा आहे. बघू शकता इथे मी चेक करण्यासाठी थोडासा पिठाचा तुकडा यामध्ये टाकलेला आहे आणि हलका असा वर येत आहे, हलके बबल्स यामधून येत आहे. हे तेल अगदी करेक्ट आहे, यापेक्षा तेल जास्त गरम करून घेऊ नका. आता यामध्ये आपण बनवलेले शंकरपाळ्या टाकून घेऊयात आणि गॅसची फ्लेम सुरुवातीला पाच मिनिटे बारीक ठेवायची आहे आणि याला चमचा वगैरे काही सुद्धा लावायचा नाही. पाच ते सहा मिनिटांनंतर बघू शकता याच्या लेयर्स उघडायला लागलेले आहेत. त्यावेळेस याला चमचा लावायचा आहे आणि हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती हलका असा चॉकलेटी कलर येऊसपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता लेयर्स किती छान आलेले आहेत, मस्त असे लेयर्स खुलत आहेत. मी जर हे मोठ्या गॅसवरती तळून घेतला तर याच्या लेयर्स अजिबात उघडणार नाहीत आणि त्याचसोबत याचा कलर सुद्धा डार्क चॉकलेटी येईल आणि खाताना अगदी कडक आणि वातड अशा या शंकरपाळ्या लागतील. त्यामुळे सुरुवातीला लो फ्लेमवरती पाच ते सहा मिनिटे तळून घ्यायची. लेयर्स खुलायला लागली की गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि असा हलका चॉकलेटी कलर येऊसपर्यंत तळून घ्यायचा. हलका चॉकलेटी कलर आला की लगेच काढून घ्यायचा, कारण की काढून घेतल्यानंतर सुद्धा यांची कुकिंग प्रोसेस चालू असते. त्यामुळे थोडंसं लालसर कलर आला की काढून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर अगदी हे खुसखुशीत बनून तयार होतात. तर मी म्हणते म्हणून एकदा तुम्ही या पद्धतीने सगळ्या टिप्स फॉलो करून माझ्या म्हणण्यानुसार एकदा या शंकरपाळ्या बनवून पहा. मी शंभर टक्के गॅरंटी देते की तुमच्या शंकरपाळ्या या खमंग आणि खुसखुशीतच बनतील. अशाच भरपूर रेसिपी चॅनलवरती अपलोड होणार आहेत, त्या पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका.
आणि हो, लाईकही करा.